सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सुप्रसिद्ध आणि विश्वासू नाव SM Madkaikar सुवर्णकार. SM Madkaikar 1 gram gold offer. 5 पदरी मंगळसूत्र, राणीहार, नेकलेस सेट, बांगड्यांचा सेट, मंगळसूत्र अगदी माफक दरात. 1 ग्रॅम गोल्डचे गोवा आणि महाराष्ट्रीयन पद्धतीचे दागिने मिळतील. गोवा पद्धतीचे दागिने आणि मंगळसूत्र उपलब्ध. बेंटेक्सचे दागिने देखील मिळतील. SM Madkaikar सुवर्णकार, प्रोप्रायटर श्यामसुंदर मडकईकर. विराग मडकईकर, 8411930437. वैष्णवी मडकईकर, 7796695448. सावंतवाडी शोरूम पत्ता SM Madkaikar सुवर्णकार, उभा बाजार, सावंतवाडी. कुडाळ शोरूम पत्ता पान बाजार, स्टेट बँक शेजारी, कुडाळ. सोन्या चांदीच्या दागिन्यांचं दालन, सोनार कामाच्या हत्यारांचं दालन, उभा बाजार, सावंतवाडी इथं.
कणकवलीहून जामसंडेच्या दिशेनं जाणाऱ्या कारला गव्यारेड्याची जोरदार धडक बसल्यानं कारचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. ही घटना शनिवारी 27 एप्रिल रोजी रात्र 7:30 ते 8च्या दरम्यान देवगड नांदगाव मार्गावरील शिरगाव राकस घाटी इथं घडली आहे. माजी आमदार अप्पासाहेब गोगटे यांचे सुपुत्र जामसंडेतील प्रकाश गोगटे यांच्या मालकीची MH 07 AB 2192 ही सियाज कार घेऊन चालक सुहास तांबे यांच्यासोबत काम आटपून कणकवलीतून जामसंडेच्या दिशेनं जात असताना शिरगाव राकस घाटी इथं शासकीय तांत्रिक विद्यालयाजवळ अचानक धावत आलेल्या गव्या रेड्यानं जोरदार धडक दिली आहे. गव्यानं दिलेली धडक इतकी जोरदार होती की ड्रायव्हरनं सीट बेल्ट लावला असतानाही त्या धडकेत एअरबॅग उघडल्यानं जीवितहानी झालेली नाही. मात्र या गव्या रेड्याच्या धडकेमुळे गाडीच्या दर्शनी भागाच्या काचेसह हेडलाईट, बॉनेटसह मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तसेच डाव्या बाजूच्या दोन्ही दरवाजांचं देखील नुकसान झालंय. गव्या रेड्यानं कारला दिलेल्या धडकेत चारचाकी कारचं सुमारे 6 लाखाचं नुकसान झालंय असा प्राथमिक अंदाज सांगण्यात येतोय. दरम्यान ही घटना घडल्यानंतर येथील स्थानिक ग्रामस्थ संभाजी साटम, मंगेश लोके, संतोष फाटक यांच्यासह शिरगावमधील ग्रामस्थांनी या घटनास्थळी धाव घेतली आहे.